ए, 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 पीछे हो.
झालेला आहे. म्हणजे असं काही नव्हतं. आमचा जो एरिया आहे तो शांततेमध्ये जगणारा एरिया आहे. ह्याच्यापूर्वी असं काही झालंच नव्हतं. काही बाहेरचे लोक येऊन इथं दंगल माजवण्याचा प्लॅन करत आहे. संख्येने P I, S P, D C P यांना भेटायला गेलो, सी पींना भेटायला गेलो, आंदोलनाचे आम्ही पत्र दिले, मोर्चेचे पत्र दिले, परंतु पोलिसांना काही वाटलं नाही, त्यांनी गुन्हे दाखल केले नाही. आम्हाला दिसतं की जात म्हणजे ते प्रेशरमध्येच आहेत.
बरं, मग
हे असं लिहून लिहिलं गेलं की यांच्यावर गुन्हा दाखल करा, जे आरोपी होते पोलिसांचे का ते घरचे लोक आहेत का, यांनी गुन्हा दाखल करतात. आमचा प्लॅन असा असेल की जे खोटे गुन्हे दाखल होणार आहे ते आम्ही रोखणार आणि तिकडे जाऊन त्याला आम्ही उत्तर देणार आणि पोलीस गुन्हे दाखल करत असतील तिकडे आम्ही संख्येने जाऊन तिकडे आंदोलन करणार.
तर आपल्याबरोबर आता भाई जगताप.
वरती तीनशे सात म्हणजे आता नवीन एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल झाला आणि स्पष्ट दिसत आहे की दोन्ही एकमेकाला मारत आहे, तरी पण एकाच फॅमिलीवरती गुन्हा दाखल झाला आणि ह्यांचं काही न ऐकता पोलिसांनी फक्त यांच्याच वरती गुन्हा दाखल केला आणि यांचं काहीच ऐकलं नाही. तर की ते तुमचे काय नातेवाईक आहे का, तुम्ही का गुन्हा दाखल करत नाही? त्यामुळं मग त्याच्यानंतर इथं येऊन काही आमदारांनी, आपण बघितलं असेल, आमदारांनी येऊन इथं जातीवादी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण माननीय
नमस्कार, आज आपण पुणे शहरातील Kashewadi या ठिकाणी आलेलो आहोत. याच ठिकाणी मागील सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये अतिशय भयंकररित्याने मारामारीचा प्रकार होता आणि दोन्ही बाजूने एकसारखंच मारामारी झाली होती आणि त्याला अक्षरशः साध्या प्रकरणाला अक्षरशः तीनशे सातचं वळण देण्यात आलं होतं. त्याच अनुषंगाने आता दुसरी जी पार्टी होती त्यांच्यावरती Highcourt ने काल एक तीन दिवसांपूर्वी रिट पिटिशनमध्ये Highcourt ने एक गाईडलाईन प्रोव्हाइड केली आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे संदेश दिलेले आहेत. याच अनुषंगाने ह्या पूर्ण संपूर्ण चळवळीमध्ये आज आपल्याबरोबर भाई जगताप आहेत. यांनी ह्या प्रकरणामध्ये गंभीर स्वरूपाची दखल घेऊन आणि ज्या ज्या मुवमेंट ह्यामध्ये झालेल्या आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेण्यासाठी आलो आहोत. तर माझ्याबरोबर आज भाई जगताप आहेत, जाणून घेण्या नेमकी काय भूमिका होती?
हा तीन महिन्यापूर्वी आमच्या भवानीपेठमध्ये Kashewadi आहे, तर हॉर्न वाजवून दोन दोन हॉर्न वाजवून दोन कुटुंबामध्ये भांडणं चालू होती.
हां,
परंतु काही धर्मांध लोकांनी हे हिंदू मुस्लिम प्रकरण दावून जिहादी लोकांनी हल्ला हल्ला केला, जिहादी लोकांनी मारहाण केली असं दाखवून पोलिसांवरती प्रेशर आणून तीनशे सात सारखा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. म्हणजे असं काही नव्हतं. आमचा जो एरिया आहे तो शांततेमध्ये जगणारा एरिया आहे. ह्याच्यापूर्वी असं काही झालंच नव्हतं. काही बाहेरचे लोक येऊन इथं दंगल माजवण्याचा प्लॅन करत आहे.
यामध्ये नेमकं कोणाच्या वतीने गुन्हा दाखल झाला आहे आणि अक्षरशः किरकोळ स्वरूपाचा वाद त्या व्हिडिओमध्ये दिसतंय, परंतु तीनशे सात जर पोलिसांनी केलं तर त्यामध्ये का असं केलं असेल असं का वाटतं मला?
मला असं वाटतं की म्हणजे दिसतंय की आता मग तीन महिला होत्या, आपल्या भगिनी होत्या कैतूलमधल्या, त्या ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठी गेल्या होत्या पोलीस स्टेशनला, सी पी ऑफिसला, आंबेडकरी कार्यकर्ते होते, तरी गुन्हा दाखल केला नाही. हे प्रकरणामध्ये पण गुन्हा दाखल केला नाही. असं वाटतं की या देशामध्ये पोलिसांचं राज्य राहिलंच नाही, लोकशाही राहिली नाही, संविधान राहिलं नाही. राबवणारे जे नेते लोक आहेत त्यांचे म्हणजे नेते लोक हे घडवतात, पोलिसांना प्रेशर टाकतात. पोलीस अत्यंत प्रेशरमध्ये ते काही करू शकत नाही. पोलीस हतबल चाललेत. पोलिसांना तुम्ही चान्स द्या एकदा, पोलीस ज्याला ज्याला त्याला सरळ करून टाकतील.
तर आज जे जे काय आज आपल्याकडे आपण कोर्टाची ऑर्डर आणलेली आहेत, या सर्व चळवळीमध्ये आपल्याला काय अडचणीचा सामोरे जावं लागलं?
अडचण अशी म्हणजे आम्ही संख्येने P I, S P, D C P यांना भेटायला गेलो, सी पींना भेटायला गेलो, आंदोलनाचे आम्ही पत्र दिला, मोर्चेचे पत्र दिले, परंतु पोलिसांना काही वाटलं नाही, त्यांनी गुन्हे दाखल केले नाही. आम्हाला दिसतं की जात म्हणजे ते प्रेशरमध्येच आहेत.
बरं, मग आता जे कोर्टाची ऑर्डर आहे त्यामध्ये काय लिहिलं गेलंय आणि नेमकं काय त्याच्यात म्हणलं गेलंय?
त्यामध्ये असं लिहून लिहिलं गेलं की यांच्यावर गुन्हा दाखल करा, जे आरोपी होते पोलिसांचे का ते घरचे लोक आहेत का, यांनी गुन्हा दाखल केला, परंतु गुन्हा दाखल केला नाही त्यांनी.
ठीक आहे, तर आता नेमका गुन्हा दाखल झालाय का आजच्या घडीला?
गुन्हा दाखल झालेला आहे. ह्याच्यापूर्वी पण जर ह्याच्यानंतर पण जर कोण धर्माचे लोक इथं येऊन दंगल माजवण्याचा प्लॅन केला, खोटे गुन्हा दाखल करत असेल तर आम्ही त्याला सडक उत्तर देऊ.
तर आता ह्या Kashewadi परिसरामध्ये सर्व धर्म समभाव असा काय प्रकार एक आपण एक संघटना, एक संस्था, एक चळवळ आपण उभी केली, नेमकी त्याचा उद्देश काय आहे?
त्याचा उद्देश असा आहे की आम्ही ह्या Kashewadiमध्ये कधी दंगल झाले नाही आमच्या भागामध्ये, ह्याच्यापूर्वी होऊ नये, पण काही दोन तीन महिन्यांमध्ये असं आम्हाला जाणवलं काही धर्माच्या शक्तीच्या बाहेर नेऊन इथं दंगल करतात. आमचा प्लॅन असा असेल की जे खोटे गुन्हे दाखल होणार आहे ते आम्ही रोखणार आणि तिकडे जाऊन त्याला आम्ही उत्तर देणार, आणि पोलीस गुन्हे दाखल असतील तिकडे आम्ही संख्येने जाऊन तिकडे आंदोलन करणार.
तर आपल्याबरोबर आता भाई जगताप होते, त्यांनी सर्व या घटनेचा घटनाक्रम आणि आता कोर्टाची जी ऑर्डर झाली त्या बाबतीत थोडं थोडक्यात माहिती आपल्याला दिली आहे. याचबरोबरीला या भागात असलेले समाजसेवक जुबेर बाबू शेख हे आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आज नेमकं काय स्टेटस आहे ह्या गुन्ह्याची, पुढे आपण काय सांगतो?
आता भाई जगताप म्हणल्याप्रमाणे आम्ही खूप प्रयत्न केला. ए सी पी साहेबांना भेट D C P C P साहेबांना भेटलो, डी सी पी साहेबांना भेटलो, पोलीस स्टेशनला आम्ही कमीत कमी पन्नास चक्कर मारले, पण पोलिसांनी काही आमचं ऐकलं नाही. त्याच्यानंतर आणि तो व्हिडिओ होता आणि तो व्हिडिओ काय आम्ही काढलेला किंवा शे सय्यद फॅमिलीने काढलेला नव्हता, तो व्हिडिओ केसवानी फॅमिलीने काढलेला व्हिडिओ होता आणि त्याच्यात क्लिअर दिसत आहेत की दोन्ही फॅमिली एकमेकाला मारत आहे. आणि प्रकरण काय होतं, नुसतं हॉर्न वाज वाजवल्यामुळं हा प्रकरण झाला. पण काही जातीवादी लोकांनी ह्याला वेगळाच कलर दिला की जिहादी लोक आणि म्हणजे काय वेगळं वेगळं सोशल मीडियाला अख्खं ते ऊत आलता आणि त्यांनी काही लोकांनी मी जे ऐकलं, काही जातीवादी संघटना खडक पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी सय्यद फॅमिलीवरती तीनशे सात म्हणजे आता नवीन एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल झाला आणि स्पष्ट दिसत आहे की दोन्ही एकमेकाला मारत आहे, तरी पण एकाच फॅमिलीवरती गुन्हा दाखल झाला आणि ह्यांचं काही न ऐकता पोलिसांनी फक्त यांच्याच वरती गुन्हा दाखल केला आणि यांचं काहीच ऐकलं नाही. मग त्यामुळे आम्ही हे सगळं A C P D C P साहेबांना अर्ज, तक्रार, आंदोलन सगळं केलं, पण काही ऐकलं नाही. मग आम्हाला पर्याय नव्हता, मग आम्ही Highcourt आत रिट पिटिशन दाखल केली. मग त्याच्यानंतर मान्य Highcourt आने आदेश दिला की अठ्ठेचाळीस तासाच्या आत गुन्हा दाखल करायचा. आणि आम्ही आमच्या काही तिथं लोक होते, Highcourt माननीय Highcourt आने हे सुद्धा सांगितलं की ते तुमचे काय नातेवाईक आहे का, तुम्ही का गुन्हा दाखल करत नाही. त्यामुळं मग त्याच्यानंतर आम्ही तिथून आल्यानंतर मग पोलिसांनी मग पोलिसांना जाग आली, मग पोलिसांनी तो गुन्हा दाखल केला आणि त्यालाही थोडं मागं पुढं करत होते. मग आम्ही भाई जगताप, आम्ही अमोलभाई खंदारे, आम्ही सर्व धर्म समभाव समितीच्या वतीने आम्ही मग डी सी पी साहेबांना भेटलो आणि त्यांना आम्ही सांगितलं की का आपण गुन्हा दाखल करत नाही, कारण काय, आम्ही दोघं एकमेकाला मारताना दिसत आहे आणि त्याच्यात तर उलटा असं आहे की ते जे केसवानी जे म्हणजे लठ्ठ मुलं आहेत ते ह्यांना मारताना दिसत आहे. पण म्हणलं सर तुम्ही हे का करताय की बाबा एका फॅमिलीवरती ते गुन्हा दाखल आणि एका फॅमिलीवरती हा कलम, हे तुम्ही काय करू नका. मग भाई जगतापनी त्यांना आंदोलनाचा आणि रस्त्यावर उतरण्याचा तिथं आम्ही बोललो आणि आम्ही परत त्यांना कोर्टात जाण्याचं आम्ही सांगितलं की जर आम्हाला न्याय मिळाला नाही सय्यद फॅमिलीला, मग आम्ही परत कोर्टात जाऊ आणि मग परत कोर्टात जाऊन आम्ही न्याय आणू.
म्हणजे तुम्ही एकंदरीत असं सांगताय की Highcourt आच्या आदेशाला ते पायमल्ली करत होते, असंच तुम्ही सांगताय का?
हो, आम्हाला ते दिसलं ना, कारण ते तीनशे म्हणजे जे एकशे नऊ म्हणजे पूर्वीचा तीनशे सात ते कलम दाखल करायला तयारच नव्हते पोलीस.
नेमकं कोणता गुन्हा दाखल करत होते ते?
ते आमच्या माहितीप्रमाणे ते म्हणले आम्ही काय करू तीनशे चोवीस, आम्हाला जे ह्याच्यात जे फिर्यादी आहे शोएब, त्याला पोलिसांनी सांगितलं की आम्ही तीनशे चोवीस दाखल करतो त्यांच्यावरती. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की ते म्हणतात की तीनशे चोवीस दाखल करतो. म्हणलं कारण काय, सेम दोघांना ऍक्च्युली त्याच्यात मारहाण ह्यांनाही झालेली आहे, त्यांनाही झालेली आहे. व्हिडिओमध्ये असं दिसत आहे की ह्यांना जास्त मारहाण दिसलंय, म्हणजे ह्यांना डोकं असं भिंतीला आदळलेलं दिसत दिसत आहे आणि जमिनीवर पाडून गळा दाब दाबताना दिसत आहे. पण ह्यांच्यावरती तीनशे चोवीस म्हणजे का, त्यांच्यावरती गंभीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण ऍक्च्युली पोलिसांनी हा के कलमच खोटा टाकलाय, कारण तीनशे सात म्हणजे गंभीर कशाला म्हणतात आणि कुठं टाके नाही किंवा कुठं काय जखम नाही काय नाही, आणि तीनशे सात दाखल करणं म्हणजे खूप चुकीचं पोलिसांनी काम केलं होतं.
म्हणजे तुम्ही स्पष्ट पोलिसांच्या वरती आरोप करताय की जे काही आपण जे त्यांनी गुन्हा दाखल केला होता ते त्यांनी कुठल्या तरी दबावापोटी केला होता किंवा काही अन्य कारण असू शकतं, असं सांगताय तुम्ही?
पोलीस स्वतः म्हणतात की आम्हाला खूप प्रेशर आहे, पोलिसांनी नाही, राजकीय लोकांचा, रा- जातीवादी लोकांचा, राजकीय अ, पुढाऱ्यांचा, जे जातीवादी इथं अ, सत्ताधारी लोक आहेत, शंभर टक्के त्यांचा आहे.
नेमका कुणाचा असेल प्रेशर यांना?
आणि ह्या किरकोळ म- कारणामुळं इथं येऊन काही आमदारांनी, आपण बघितलं असेल, आमदारांनी येऊन इथं जातीवादी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण माननीय Highcourt ने आम्हाला वाट- खूप असं वाटतंय की कुठेतरी त्याला हाणून पाडलाय आणि आमच्या Kashewadiत शंभर टक्के आता शांतता राहील, सर्व धर्म मिळून शांतने गोविंद गोविंदाने आम्ही राहू असं मला वाटतंय.
ठीक आहे, आत्ताच आपण पाहिलंय की या ठिकाणी अतिशय चुकीच्या पद्धतीने एकतर्फी कारवाई झाली होती. त्याच अनुषंगाने आज सर्वधर्म समभाव या समितीच्या वतीने एक चांगला चळवळ त्यांनी राबवली आणि त्या चळवळीमध्ये त्यांनी आज यश प्राप्त केलेलं आहे. एकंदरीत यामध्ये असं सांगता येईल की आज कायद्याची जीत झालेली आहे आणि विजय झालेला आहे. हा खूप मोठा त्याला आपण गौरव करू शकतो. आणि जर असंच जर भ भविष्यामध्ये चालत राहील तर देशाची परिस्थिती ह्या हलाखीची रा झाल्याशिवाय राहणार नाही. इथेच मी थांबतो. आपल्याबरोबर पाहत राहा. इथे मी होतो आपला मुजम्मिल शेख. कृपया करून माझ्या नवीन चॅनलला आपण सबस्क्राईब. इथेच मी थांबतो. आपल्या सत्तेसाठी आणि न्यायासाठी आम्ही स अग्रेसर राहू. धन्यवाद.